हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग, गुड नाईट. तर मित्रांनो, विषय काय झालाय आज इथं तुम्हाला चकाचक वाटत असेल, किचन एकदम सुंदर मस्त आणि उजेड दिसत असेल, कारण
हो ना हो ना, लाईट लावली ती कौतिक नको होय, स्वतःची स्वतःच चकाचक दिसत असेल.
<laughs> चकाचक दिसत असेल. आज किचन ना नवं नवं दिसतंय खूप दिवसात, असं फ्रेश वाटतं. थोडं काय जरी काम केलं घरात तर असं फ्रेश वाटतं.
हा
कसं अश्विनीला आज किचन मध्ये लाईट लावून दिली मस्तपैकी.
<laughs> करत जा थोडंफार का होईना, आम्हाला तेवढं बरं वाटतं.
आज घरीच होतो, मुक्कामी होतो आज घरी.
<laughs>
<laughs> मुक्कामी म्हणजे आज सुट्टी घेतलेली, जरा बरंच नव्हतं, तब्येत नव्हती ठीक.
तरी कामावून जाऊन आला तुम्ही, नका खोटं बोलू.
कामा कुठे गेलतो? सकाळी भाजी द्यायला गेलतो, येता येता गडीभर गेलो, पुन्हा लय असं कसं तरी व्हायला लागलं.
हा.
जी घरी येऊन झोपलो ते आता उठलो, आता रात्रभर काय झोप येणार नाही.
हम्म.
आणि मी म्हणलं काढावं मस्तपैकी एक व्हिडिओ.
हम्म.
आणि आज अश्विनी भाजी काय करते का, तर आज कांदवणी मला नाही बुकले आणि भाकर अर्धीच कर माझे,
कांदवणी. का बरं?
बुकच नाही आज. काय झालं आज जरा तब्येत ठीक नसल्यामुळं खाऊ वाटव नाही.
खात जा जीवाला.
आज खरं सांगू का, काहीच नाही केलं. कालच्याच कपड्यावर रातची आंघोळ नाही केली, काय नाही. मी पारवसाच आहे.
शपथ काय खोटं बोलताय.
म्हणजे काय झालं, खोटं नाही खरं तेच बोलतो. पहाटे उठून गेलतो चार तीन चार वाजता याला.
आणि रात्री कधी आंघोळ केली तुम्ही सांगा बरं?
काल
सकाळी लवकर जायचंय म्हणून रात्री साडेनऊ वाजता आंघोळ केली.
हा रात्री आंघोळ केली की साडेनऊ वाजता, कारण सकाळी लवकर उठून जायचं आणि एकदा कपडे घातली, कामाबाहेर कुठे गेलं आणि जी जी थंडी म्हणजे असं थंड वाजून आल्यासारखं झालं म्हणून घरी आलो जे झोपलो ते आताच उठलो मस्तपैकी. आणि मग मस्तपैकी हिला म्हणलं जरा कसं गारठ्याचं ह्याचं सर्दी हे झाली की कांदवणी केलं, कांदवणी हे केलं की असं पाणी म्हणजे कालवण पिलं ना लय भारी वाटतं आणि झणझणीत मस्तपैकी होत आहे ना.
गॅसचं पाईप काय झणझणीत होतं काय तुम्हाला असं आवडतं.
मलाच आवडतंय हा हो कांदवणी मस्तपैकी कांदा चिरून टाकायचा आणि काय नाही विषय. तर म्हणलं काढा असं एक मकार मस्तपैकी व्हिडिओ वातावरण झालंय आणि बाहेर पाऊस येतोय छोटा, gym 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 येतोय बाहेर.
हा हा चांगला पाऊस आहे.
आणि इकडं माझे चिवडा आणि अनुडं काय करते धावतो. हो हो का नाटक, हो हो का नाटक. चिव कुठे गेली, चिव कुठे गेली ग? ऊ अभ्यास केला का? काय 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 सांगितलेलं मास्तरने? अनुडे केला का पिले अभ्यास? झाला का चिव्या तुझा? बरं ठीक आहे. तर झाला पोरींचा अभ्यास झाला आणि बाहेर मस्तपैकी बाहेर मस्तपैकी पाऊस चालू झाला आणि थोडं थोडं गळतंय आमचं. वरची काच राहिली, बाहेरचा दरवाजा राहिलाय, येतं थोडं थोडं पाणी पण सगळीकडे होत नाही,
नका सांगू तुमचं कौतिक.
असू द्या. मग मग काय म्हणते अश्विनी आणखी काहीतरी म्हणा ग.
काय नाही म्हणत.
हा काय पण म्हण, तुला वाटेल ती म्हण, बोलत जा काहीतरी बोलत जा.
काय म्हणू सांगा की.
हा काय म्हणते?
<laughs> काय नाही करते आता. तुम्ही सांगितले मला कांदवणी खायचंय तर कांदवणीची भाजी केली आहे.
मस्तपैकी कर, झणझणीत कर.
झणझण.
कसं असं भाजी खायला खूप भारी वाटतं.
हा
टेस्टी टेस्टी कर. आणि लय छान होतं कालवण असं, म्हणजे एकदम. हो का
होय.
काय झालंय तिकडे पालखी गेली ना, त्याच्यामुळे इकडं चिकन मटन खायचं नाही, अंडी खायची नाही, नंतर लय लय तलब झाली, कवा खाईन असं झाले.
थांबा. हं.
आता मला वाटतं उद्या, आता उद्याच्याला आमचा दादा येईल घरी आहे ना, उद्याच येईल ना.
राम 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 राम. हा हो, परवा एकादशी आहे.
हम्म, परवा दिवशी एकादश आहे, मग एकादश होस तर काय खायचं नाही.
हं.
मग आमचा दादा येईन, दादा आल्यानंतर मग करू मस्तपैकी स्पेशल. लय दिवस झालं सगळ्यांनीच खाल्लं नाही, आहे का नाही? का खाल्ले सगळ्यांनी?
<laughs> नाही.
नाही ना खाल्लं, मग त्यामुळे सगळ्यांनाच खायचं आहे, कवा खाईन असं झालंय.
नाही.
म्हणून म्हणलं काढा असाच एक मोकार व्हिडिओ. तर असू द्या, तुमच्या घरी काय काय भाजी केली सांगा नक्की, हा
हा, कोणा कोणाला कांदवणी आवडत त्यांनी पण सांगा.
सांगा लवकर. चला तर मग बाय सगळ्यांना, कसा व्हिडिओ वाटतोय नक्की सांगा आणि
Bye, good night, भेटू.
गुड नाईट सगळ्यांना.
गारट नाही का काय?
नाहीतर कसतरीच होतंय. आणि मी पारूस असल्यासारखं वाटतोय का ते पण सांगा. भाजी लईच भारी झाली मित्रांनो, कवा पेन अशी झाली मला, खरंच चेष्टा नाही करत मी, अशी मस्तपैकी झणझणीत.
काय हो मुद्दाम म्हणताय तुम्ही?
अनुष्काला चिवल तर लय आवडते.
हो.
हम्म, आणि मस्तपैकी बकुळाचं किचन तुम्हाला एकदा दावतो. हे असं बकुळाचं किचन आहे मस्तपैकी. हां, तर काय काय आहे इकडं मित्रांनो, आमच्या आईसाहेबांनी दिलेला हंडा आईसाहेबांनी दिलाय स्पेशल. आणि त्यांनी ती म्हणजे नवीन किचनमध्ये नवीन हंडा दिलाय.
नवीन किचन
ठीक आहे, इथं पण त्यांनीच मला वाटतं भरण्या दिलेल्या आहेत भरपूर.
भरणे. हा.
हा, आणि हो का, हे आईसाहेबांनीच ह्याचा कप दिलाय बरं का मला, चाकूचा चमच्याचा ह्याचा कप दिलाय. म्हणलं संदीप असू दे तुला.
अयो.
हा, आईसाहेबांचा माझ्या जीव बरं का लय मित्रांनो, बकीव सुद्धा नाही एवढा एवढा माझ्या जीव आहे. आमच्या घरात कुणावच नाही, खरं सांग कुणावर जीव आहे जास्त, कुणावर जीव आहे?
हाय की हाय की हाय की तुमच्यावर तुमच्यावरच आहे.
हा, माझ्यावर जीव आहे, खोटं बोलायचं नाही. हा, मी आईसाहेबांसंग बोलत नाही, पण आईसाहेबांचा माझ्यावर जीव म्हणजे म्हणजे असं फोन करत नाही काय नाही, कामाने वेळ मिळत नाही, पण आहे बरं का त्यांच्या.
बोलत नाही म्हणजे <laughs> कामाने वेळ मिळत नाही.
आणि त्यांनी खूप भांडे दिले, हो का, वरचं मिक्सरचं भांडं, आणि हो का हे नवीन आईसाहेबांनी त्या दिवशी हे दिलेलं आहे, काय तीन भांडी दिलेली, म्हणजे तीन म्हणजे ना काय काचाची पण दिलेली,
हम्म. काचाची लावलीच नाहीत अजून, तशी ठेवली खाली.
आणि लावली नाही ती, एक पोतं भरलंय टाच.
तुम्ही का कपाट बनवणार आहे ना?
हां, आणि इथं दिसतात त्यातली नेहमी भांडी. आता तुम्ही म्हणता ना आधी मधीच काय आलं आईसाहेबाचं, पण ओहम पण आईसाहेबांनीच दिलाय सारखं. काय झालं आपल्या लाईटीचं फिटिंग नाही ना झालं, नाही तर जोडायचं आहे, ओहम जोडायचा आहे, आईसाहेबांनी पाण्याचा फिल्टर दिलाय ती जोडायचा आहे. त्याच्यानंतर ही मिक्सर पण आईसाहेबांनी दिलाय बरं का मित्रांनो, मस्तपैकी आईसाहेबांचीच आहे ही मिक्सर पण त्यांनी दिलेला आहे घेऊन नवीन, म्हणले असू दे संदीप अश्विनीला होईल, आहे का नाही?
हा की.
हम्म. तर काय नाही, आज म्हणलं काढावा असंच. आणि आमच्या आईसाहेबांचा बड्डे आलाय मित्रांनो, जवळ आलाय एक ऑगस्टला आईसाहेबांचा बड्डे.
एक ऑगस्ट. हम्म.
म्हणजे आर्नमध्येच तुम्ही म्हणसान की कसं काय ध्यान झालं आईसाहेबाचं. तर काय झालंय, अश्विनी मगाशी म्हणली आईसाहेबांचा बड्डे आलाय, मग तेव्हापासून सारखे आईसाहेबांचा बड्डे आलाय, आईसाहेबांचा बड्डे आलाय.
मगाशी मी म्हणलं होतं
<laughs> तर असू द्या, आईसाहेबांना बोलवायचं स्पेशल बड्डेला.
छान काहीतरी गिफ्ट आणा मस्त आता, कारण आता त्या पाच सहा महिने नाही परत ते अमेरिकेला निघाले.
काय झालंय, आईसाहेबांचा बड्डे एक तारखेला आहे आणि आईसाहेब निघालेत अमेरिकेला, लगेच चार पाच सहा तारखेला निघालेत. पण त्यांना काय म्हणले मी, एकदा येऊन जावा. आता काय माहिती म्हणल्या मला संदीप वेळ नाही मिळणार, कारण की तिकडं अमेरिकेला पाच सहा महिने जायचं म्हणजे कसं
सगळं काम हे त्यांना बघावं लागतंय.
सगळं काम हे आवरायला लागतं, सगळं करायला लागतं. काय माहिती आईसाहेबांना वेळ मिळतोय का नाही, पण तरी येऊन जाते म्हणले एकदा, तर येऊन जातील एकदा.
वेळ मिळाला तर येते.
हम्म तर असू द्या म्हणलं काढावं एक मस्तपैकी असाच व्हिडिओ. कसं मगाच्या धरणं आईसाहेबांना काय घ्यायचं विचारात पडलोय.
<laughs>
<laughs> त्यांना कसं सूट पण झालं पाहिजे ना, असं कसं माहिती का, म्हणजे त्यांचं राहणीमान खूप वेगळं आहे. म्हणजे कसं सांगू शकत नाही, कसं त्यांच्या घरी गेलोय त्यांचं वातावरणच वेगळं. आणि तर घेऊ चाललंय काय ना काय, पण काय सांगू शकत नाही मी घेऊ शकतो का नाही, प्रॉमिस करू शकत नाही.
नाही म्हणजे आता काय घ्यावं ते कळना बाबा, सगळंच असं हाय.
हा,
मग असं वाटतंय काय द्यावं असं एखादं शोपीस वगैरे.
पण सगळंच आहे त्यांच्याकडे, काय नाही.
<laughs>
काचाचा बंगला आहे, काचाचा फ्लॅट आहे, काय सांगू काय तुम्हाला. तर असू द्या, बाकी काय नाही, बघू काय ना काय.
म्हणजे साडी घेतली होती, आता साडी नाही कारण साड्या
आता काय घ्यायचं ते बघू नंतर, कसं विचार करून डोकं खांजून जायचं.
छोटस एखादा शो.
आता आईसाहेबांनी मलाच एवढं दिले, मी काय त्यांना घ्यायचं आहे ना. तर असू द्या म्हणलं का
<laughs> पण काय नाही काय असतं ना गिफ्ट म्हणून छोटस का होय.
केक आणू आणि मस्तपैकी कापू, सगळीजण मस्तपैकी एका जाग्यावर येऊ. हेच आई साहेबांसाठी एक गिफ्ट, दुसरं काय गिफ्ट देत आहे ना.
हं हं.
तर असू द्या, तर म्हणलं काढावा असाच एक मोकार व्हिडिओ.
कारण आता मलाच कसं तरी वाटतंय ते पाच सहा महिने जायच्यात ना.
हां, अश्विनीला
<laughs> सवय लागली ते यायच्या आपल्या पंधरा महिन्यातनं पंधरा दिवसात एकदा आईसाहेब यायच्यात, आईसाहेब यायच्यात, आईसाहेब यायच्यात सगळे.
पण बघ जीवच नाही आई साहेबांचा, माझ्यावर जीव आहे.
<laughs> असं द्यावं तुम्हाला ते लेख मानतात, काय करायचं.
तर हा, तर असू द्या, चेष्टा करतोय अश्विनीची, अश्विनीवर जीव आहे, माझ्यावर नाही आई साहेबांचा.
होय होय.
सारख्या अश्विनी अश्विनीच करतात म्हणून मी चिडवत होतो तिला, दुसरं काय नाही विषय मित्रांनो. तर असू द्या, आमच्यात कांदवणी आता मस्तपैकी पितो आणि गपचूप झोपतो. आणखी झोपायचंय मला, कटाळा लय आलाय, का झोपीन असं झालंय
आता काय सांगावं बरं, बारकं पोरगच आहे तुम्ही जणू का.
का. काय झालं
कामधंदा बघा, तसला अंगात कटाळा घेऊन बसत जाऊ नका.
मग, काय करायचं
कामाचं बघायचं.
का, काय करायचं?
ते दरवाजा काच बसस तर झोपतू ना अमकं करतो नाही म्हणायचं.
ठीक आहे, बसू बसू, सगळं होईल, सगळं सगळं मित्रांनो
सगळं होईल. पावसाळा तर गेला आता, हिवाळ्यात बसवा, हिवाळ्यात तरी.
सगळं करायचंय. बकीला गाडी पण घ्यायची, चर्चा की पुढल्या वर्षी घ्यायची दोन हजार सव्वीसला ना मित्रांनो.
हा दोन हजार सव्वीस लय लांब गेलात बाबा तुम्ही पण.
घराला दोन वर्ष गेले, गाडी पण घेऊ, पण दोन हजार सव्वीसला, दोन हजार पंचवीस एंडिंगला किंवा सव्वीसला गाडी घ्यायची.
होय. हम्म.
कारण की आता सध्या आपली ऐपत नाही, तोपर्यंत मी लय कप लय तोपर्यंत दोन हजार सव्वीस पर्यंत येईल माझ्यापाशी. एक मस्तपैकी हप्त्यावर गाडी घ्यायची, छानशी घ्यायची दोन हजार सव्वीस पर्यंत नक्की.
आई शपथ, आधीच ठरवलंय हप्त्यावर घ्यायची म्हणून.
म्हणजे कसं काहीतरी नियोजन असेल वेगळं आहे का नाही, म्हणजे असतं मनात माणसाच्या काय ना काय नवीन उचापची करायच्या.
हं.
तशी मला एक उचापच करायची आहे.
नका करू काय, आपली हाय ही स्कूटी बरी, मग उचापाच्या करायचं असं.
हम्म, ती झालं नाही ग, म्हणजे काहीतरी बिझनेस करायचा असेल, काहीतरी नवीन आयडिया असेल ती करायचं, त्याच्यात सक्सेस झालो तर मग तिथनं मोहरं गाडी घ्यायची.
हम्म हम्म हम्म. अच्छा
हां, म्हणजे आताच नाही गाडीच्या नादी लागायचं फोर व्हीलरच्या.
ऐसा हे बरं झालं.
हां, फोर ती काय होतं फोर व्हीलरचा नाद केव्हा येतो, लय पाऊस वगैरे लागायला लागला, कुठं बाहेर चाललं तरच वाटेल की आपल्या कशी फोर व्हीलर असावं, आधीमध्ये नाही वाटत आहे का नाही.
हम्म, आता पावसाचा दिवस चालू आहेत ना.
हां, पावसाचा दिवस चालू आहे कुठं
मला वाटतं काल स- काल सकाळी मार्केटला चार वाजता गेलते, साडेचारला गेलते, पाऊसच येत होता.
काय झालं, दो दो
मला म्हणलं गाडी असती तर नाही का दोन तीन पोती गाडीत टाकली असती, गेलो असतो.
नाही दोन तीन दिवस झाले भिजतच जातो ना सकाळनं भाजी घेऊन, रोज पाऊस येतोय, रात्रभर चालतोय.
हम्म.
आता त्याच्यामुळे जरा आज कणकणी आली, इंजेक्शन पण करून आलो गोहे डॉक्टर कोण लाकडीतनं.
नाही, ह्या महिन्यात असते सगळ्यांना जरा त्रास होतो म्हणते तर.
हम्म, पुन्हा गारठा ती दोन महिनेच वाटतं गाडी असावं, ती उन्हाळा चांगला, पाऊस नको वारा नको पाऊस.
हा परत थंडी आणि गरमी थोडी असते बे.
अगं गरमी एक वेळेस गरमी सोसती पण ती पाऊस सोसत नाही.
अहो माणसाला कुठलं सोसत नाही. नाही.
आणि गारठा शिरा चेकअप होत्यात, एवढं तुला काय माहिती गार लागतं. तर बडे बडे बाता आणि
<laughs>
बाय सगळ्यांना.